नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली खूप खूप मनापासून स्वागत करतो.
आणि मी विशाल.
आता वाजता संध्याकाळचे जवळजवळ साडेपाच वगैरे वाजलेत.
बरोबर.
जॉबवरून आलो आम्ही दोघं पण, मस्त फ्रेश झालो आणि आता चहा घेता घेता म्हटलं तुमच्याशी गप्पा मारूयात. तर काय होतंय ना, आजकाल आपले जे व्हिडिओज येत ना हे खूप म्हणजे रेग्युलर येत नाही आहेत, खूप अंतराने येत आहेत. आणि त्याचं कारण म्हणजे की तुम्हाला मागे आम्ही एक व्हिडिओ केला होता, त्यात सगळे आम्ही सविस्तर तुम्हाला सांगितलंच होतं की आपल्या व्हिडिओचं प्रमाण का कमी झालंय किंवा आम्ही कुठल्या गोष्टींमध्ये बिझी होतो. तर आता पण कसं होतं की त्यात ते बिझी गेले दोन तीन आठवडे आणि आता कसं होतं की घरातली कामं पाहायची, परत जॉब पाहायचा, त्याच्यामुळे ना हे सगळं शूट वगैरे करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टींना खरं तर फार कमी वेळ मिळतो. आणि ज्यावेळी आई बाबा होते तर त्यावेळी मला भरपूर वेळ मिळायचा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आणि फ्रिक्वेंटली आपले व्हिडिओ पण यायचे, कारण की आई होती घरात मदत करण्यासाठी आणि आमचं बाहेर फिरणं पण व्हायचं तर ते असल्या असल्यामुळं तर त्यामुळे व्हिडिओचं आपलं येण्याचं प्रमाण पण त्यावेळी खरं तर जास्त होतं.
हम्म. म्हणजे म्हणजे कंटेंटही मिळत होता, कारण की ते असल्यामुळं बाहेर फिरणं व्हायचं, लोकांमध्ये जाणं व्हायचं सारखं सारखं, आणि त्यामुळं ऑटोमॅटिकली तो कंटेंट मिळायचा.
हा, बरोबर
पण प्लस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात मदत होत होती आम्हाला.
बरोबर ते हा
त्यामुळं आता कसं झालं, परत ते गेल्यानंतर परत आम्ही बॅक टू नॉर्मल आलो ना, थोडं स्थिर स्थावर व्हायला, अचानक परत लोड वाढलाय ना, तो रेग्युलर व्हायला थोडा टाइम जाईल.
हा बरोबर आहे, टाइम जाईल. हो हो हम्म
आणि मग परत दीपालीचे रेग्युलर व्हिडिओज येतील होपफुली, जे आधी पण येतच होते ते, म्हणजे यायच्या आधी, पालक यायच्या आधी पण येतच होते, तशाच पद्धतीने येतील.
हम्म
पण सुरुवातीला आता अचानक जो बदल झालाय तो मॅनेज करायला थोडा टाइम जाईल कदाचित.
हम्म बरोबर आहे. त्यांना जाऊन आता महिना होऊन गेला, पण त्यानंतर ते गेल्यानंतर परत हे सगळं सुरू झालं आमचं बिझी बिझी. आणि आता पण तसंच असतं. आणि काय होतं, रोज कामावरून जेव्हा घरी येते मी दुपारी, तर मग असं होतं की शौर्याची ऍक्टिव्हिटी असतात, मग त्याला घेऊन जायचं असतं आणि आलं की परत त्याला बाहेर घेऊन जायचं, एक दीड तासाची ती ऍक्टिव्हिटी असते, परत घरी यायचं. आणि आपल्याला महिलांना तर लेडीजचं असतात की परत आलं की स्वयंपाक वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एवढं बिझी होऊन जातं ना की परत मग दुसऱ्या दिवशीची तयारी असते. तर ह्या सगळ्यांमध्ये मग खूप कमी वेळ असतो आणि वेळ मिळतो तर तो म्हणजे विकेंडलाच. पण आता विकेंडचं पण आमचं असं होतं ना की काहीतरी प्लॅन ऑलरेडी ठरलेले असतात, मग त्यामुळं पण ह्या गोष्टी शक्य होत नाही. पण मी नक्की प्रयत्न करेल की इथून पुढं म्हणजे विकेंडला वेगवेगळे नवीन व्हिडिओज तुमच्या भेटीला घेऊन येण्याचा. जसं आम्हाला वेळ मिळेल तसं आम्ही नवीन नवीन माहितीचे व्हिडिओज तुमच्यासाठी बनवू.
हम्म. बरोबर आहे.
तर
ते त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे तुम्ही आता भरपूर कमेंट येत असतात रोज म्हणजे व्हिडिओजना, कधी कधी जुन्या व्हिडिओजना पण म्हणजे बऱ्याचशा जुन्या व्हिडिओजला कमेंट येत असतात रेग्युलर, कधी आत्ताचे व्हिडिओज येत असतात.
हम्म हम्म, बरोबर.
तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही स्वतः पण एखादा टॉपिक देऊ शकता आम्हाला. अर्थात तो आम्हाला सुटेबल आहे का त्यावरच ते ठरवलं म्हणा, पण तुम्हाला एखादं ठिकाण पाहिजे असेल, एखाद्या विषयावर माहिती घ्यायची असेल तर त्या टाईपचे तुम्ही कमेंट करू शकता डेफिनेटली.
हम्म, बरोबर आहे. हम्म, बरोबर आहे.
आणि त्यामुळं म्हणजे आम्हाला त्या विषयावर मग आम्हाला लक्षात येईल, आम्हाला टार्गेट मिळेल काहीतरी की तुम्हाला काय नक्की जाणून घ्यायचं ते.
हम्म, हो ना, बरोबर आहे.
आणि
चला मग म्हटलं आता हे करूयात. आणि आई बाबा होते तर खूप भारी असायचं आमचं, ते इथं बसून सगळे गप्पा असायच्या. आता ते नाही आहेत.
हम्म.
आता आम्ही पण थोडं झालोय सेट आहे ना.
हम्म.
सुरुवातीचे पहिले आठवडा दोन आठवडे खूप टफ होते, म्हणजे माझ्यासाठी तर खूप टफ होते.
हम्म.
मला त्यांना त्यांच्याशी म्हणजे त्यांना फोन केला तरी मला थोडंसं जरा असं हे व्हायचं की आठवण यायची त्यांची खूप. आणि आता आई बाबा होते तर तुम्ही पाहिलंच त्यांनी आपल्या गार्डनमध्ये कुठल्या कुठल्या भाज्या लावल्या होत्या. आणि ना खूप मला त्यासाठी वाईट वाटतंय की ते असताना त्यांनी एवढं सगळं केलं आणि नेमकं सगळं सुरू झाल्या भाज्या वगैरे येण्यासाठी, आणि तर तेच नाही येत आता. तर खूप छान सगळं हार्वेस्टिंग मी करत असते व्हेजिटेबल्सचं. <laughs> तर तेच मी त्यातल्या काही गोष्टी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता गार्डन पण आमचं क्लिनिंग करायचंय, तर त्याला सुद्धा वेळ भेटत नाहीये सध्या, <laughs> अशी सिच्युएशन आहे. पण वेळ काढून आता ते पण थोडंफार क्लिनिंग करायचंय मला. तर चला मग आता बघूयात. आता आम्ही चहा संपवतो, थंड झालाय. <laughs> तुम्ही या सगळे चहा घ्यायला. बाकी तुम्ही काय म्हणाल अजून?
हम्म. नॉर्मली घर स्वच्छ ठेवणं हे आम आमची प्रायोरिटी भाग आहे खरं तर, एक प्रायोरिटीमधला भाग आहे.
हम्म
बरेचसे आमचे फ्रेंड्स पण त्यांना माहिती आहे की आमचं घर फार व्यवस्थित ठेवलं असतं प्रयत्न.
हम्म बरोबर. त्यात मला अजून एक ऍड करायचंय की आता शनिवारी माझी एक फ्रेंड आली होती आमच्याकडे, म्हणजे आमचे फ्रेंड ते आमच्याकडे आले होते ऍक्च्युली, ते आले का नेहमी राहायलाच येतात आमच्याकडे.
हम्म.
तर ते आले होते आणि तर ती मला त्यावेळी असं म्हणली, पहिल्यांदाच तुझं गार्डन मला थोडंसं मेसी दिसतंय. <laughs> कारण की एवढे चार वर्ष झाले ती जेव्हा जेव्हा येते तर असं कधीच असं कुठे पानं पडली आहेत, कचरा झालाय गार्डनमध्ये असं तिने पाहिलं नव्हतं. तर ती मला त्या दिवशी म्हटली की मला तुझं गार्डन आज थोडंसं मेसी वाटतंय, म्हणजे कचरा दिसतोय सगळीकडे.
हम्म.
तर म्हटलं हो ना गं, आजकाल इतकं बिझी झालोय आम्ही की हे सगळं म्हणजे मेंटेन करायला किंवा थोडंसं अवघड जाते वेळ काढणं.
हम्म.
आणि सॅटर्डे संडे नक्कीच आपण काहीतरी एक नवीन विषय घेऊन येऊ सगळ्यांच्या भेटीला, कारण की भरपूर कमेंट्स येत असतात की व्हिडिओज येत नाही. मला खरंच वाईट वाटतं त्यासाठी, कारण की आधी कसं रेग्युलर व्हिडिओज असायचे माझे, मला एडिटिंगला वगैरे पण वेळ मिळायचा, आई आई असायची घरी, त्याच्यामुळे मग आई आईची मदत असायची सगळ्या घरातल्या कामांसाठी.
हम्म.
पण आता तसं काहीच नाही, आता मलाच करून सगळं करायचं आणि संध्याकाळी हे सगळं आवरता आवरता लेट झालेलं असतं की त्यानंतर कुठलीच इच्छा राहत नाही की झोपायचं आणि लगेच दुसऱ्या दिवशीची परत उठून सगळी कामं सुरू होतात परत.
बरोबर. तोपर्यंत तुम्ही काय करू शकता की रेग्युलर जे रेग्युलरच बघत आले जे व्हिडिओ आतापर्यंत त्यांना ठीक आहे, त्यांना वेट करण्याशिवाय थोडासा पर्याय नाही आत्ता सध्या.
हम्म.
परंतु जे नव्याने जॉईन होतात, बरेच आम्ही बघतो नवीन फर्स्ट कमेंट असते त्यांची, नव्याने जॉईन झाले असतात, नवीन सबस्क्रायबर असतात, जवळजवळ दीडशे व्हिडिओ असतील दीपाली आहे ना महाग आतापर्यंतचे.
हम्म. हा, जास्त झालेत मला वाटतं, एकशे साठ एकशे सत्तर वगैरे झालेत.
हा, म्हणजे दीडशे, हा म्हणजे तोपर्यंत तुम्ही ते बघूच शकता शंभर टक्के.
हा.
ते बघून काढा आणि त्याच्यावर पण कमेंट करा आम्हाला की ते कसे वाटले.
आणि म्हणजे आपण जेव्हा आम्ही चॅनलची सुरुवात केली होती ना, तर त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं की आपले हे जे व्लॉग असणार आहे हे डेली व्लॉग नसणार आहेत, कारण की तुम्ही समजू शकता आम्ही वर्किंग पेरेंट्स आहोत किंवा शौर्याची जबाबदारी आहे आमच्याकडे, तर त्यात कसं त्यामुळे ह्या गोष्टी शक्यच होत नाहीत, कारण जॉब पाहून हे सगळं म्हणजे करते मी, मला आवड आहे म्हणून मी करते, किंवा मला असं वाटतं अरे इथं काय वेगळं आहे ते आपण दाखवावं सगळ्यांना, किंवा आपल्या ह्याच्यातून कोणाला काही हेल्प झाली तर चांगलंच आहे ना, तर हाच एक प्रयत्न असतो.
हम्म. हम्म. बरोबर.
पण ते पण सगळं ही सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून जो वेळ मिळेल त्या वेळात हे सगळं करायचं, हे आम्ही खूप पूर्वीच ठरवलंय.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळं ही आमची आवड आहे आणि ज्यातून आम्हाला जशी सवड मिळेल तसंच आम्ही ह्या गोष्टी आमच्या करत असतो. तर तुम्ही सगळे ह्या सांभाळून घ्यायला असं मी म्हणजे अशी अपेक्षा करते.
बरोबर. उलट जर आम्ही म्हणजे दोन जॉबमध्ये आहेत किंवा शौर्याची जबाबदारी आणि हे सगळं करून तरी सुद्धा आमचे रोज व्हिडिओ येत असतील तर समजायचं की आम्ही कुठंतरी कमी पडतोय आमच्या इतर जबाबदाऱ्यांमध्ये, असं पण आहे याचा अर्थ.
बरोबर आहे. हम्म.
त्यामुळे उलट आम्ही आमच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडून जो वेळ मिळतोय त्याच्यात व्हिडिओ करणं पसंत करतो खरं तर.
बरोबर, कारण हे आपली प्रायोरिटी नाहीये नाही का म्हणजे.
हम्म. आणि व्हिडिओमध्ये दाखवायसाठी फक्त गडबड करायची असं मला आम्हाला नाही वाटत.
हम्म.
बरोबर आहे, कामच व्यवस्थित करणं गरजेचं आहे, त्याच्यातनं वेळ मिळाला मिळाला तर तो तुमच्यासाठी दिला पाहिजे, असं गरजेचं जास्त.
हम्म. आणि माझं तर जाऊ दे, पण हे पहिल्यापासूनच खूप पर्टिक्युलर आहेत. म्हणजे जर का तुम्ही आपले व्हिडिओ जर पाहिले तर त्याचा एक कंटेंट पण जर तुम्ही विचारात घेतला तर तो कुठल्या टाईपचा असतो, किंवा आम्ही खूप पूर्वीच ठरवले जेव्हा चॅनलची सुरुवात केली होती की कुठल्या टाईपचे व्हिडिओज पोस्ट करायचे किंवा कुठल्या म्हणजे काय गोष्टी दाखवायच्या नाहीत, किंवा दाखवायच्या नाहीत म्हणण्यापेक्षा त्या आम्हाला पर्सनली स्वतःलाच आवडत नाहीत खरं तर. जर तुम्ही म्हणाल तर आता ते असं असतं की बहुतेक ट्रेंडिंग सॉन्ग वगैरे चालू असतात, त्याच्यावर भरपूर लोक शॉर्ट्स वगैरे खरं तर करत असतात.
बरोबर आहे.
तर हा हा आमचा म्हणजे आमच्यासाठी ते बिग नो आहे हे, असं आमच्या चॅनलवर तुम्हाला कधीच अशा गोष्टी पाहायला नाही भेटणार.
हा.
त्यात काही वाईट आहे असं मी म्हणणार नाही, पण तो आमचा एरिया नाहीये, म्हणजे आम्ही अशा टाईपचे लोक नाहीयेत.
हा बरोबर आहे. हम्म.
आणि तुम्हाला आमचे जे वैचारिक व्हिडिओज आहेत तर त्यातून तुम्हाला कळलेच असेल की आमचे विचार कुठल्या टाईपचे आहेत किंवा मला कुठल्या टाईपच्या गोष्टी दाखवायला आवडतात.
बरोबर आहे.
आणि मला असं माहिती आहे की म्हणजे असा पण ऑडियन्स आहे की त्यांना अशा गोष्टी पण चांगल्या गोष्टी की त्यातून माहिती मिळते, अशा गोष्टी पाहायला आवडतात.
हो, आम्ही इव्हन ट्रेंड पण बघू शकतो की म्हणजे ऑडियन्स आपला कोण आहे, किती लोक आहेत आपले, त्यांना कुणाला काय आवडतं साधारण हे पण कळतं आम्हाला व्ह्यूजवरनं.
हम्म. हम्म.
म्हणजे ते प्रत्येकाला कळतं, युट्यूब चॅनल जे ऑपरेट करतात त्यांना प्रत्येकाला कळतं.
हम्म. बरोबर.
मग फक्त लोकांनी जास्त बघावा म्हणून हे दाखवलं तर जास्त बघितलं जाऊ शकतं, हे एक कारण असतं जगभरातल्या युट्यूबर्सचं की वेगवेगळ्या विषयांना ते नेहमीच्या कम्फर्ट झोनला ब्रेक करून बाहेर जाऊन व्हिडिओ बनवतात बऱ्याच वेळा, हे दिसतं आपल्याला.
हम्म. हम्म. बरोबर.
पण तसं करायची गरज नाही. म्हणजे जर आपण म्हटलंय की आम्ही कसं आम्हाला काय आवडतंय ते दाखवायचं ठरलंय जर का, किंवा आम्हाला जे वाटतंय ते सांगायचं ठरलंय, तर मग ह्याच्यातनं हे कुठून येतं मला माहित नाही की जर चाललं ठीक आहे, लागा लोकांना हे केलं पण आवडतं, मग हे पण दाखवा, पण तसं नको करायला.
हम्म. तसं नको, जे तुम्हाला
म्युच्युअल तुम्हाला आवडतंय आणि आम्हाला आवडतंय अशा कॉमन गोष्टींवर आपण गप्पा मारल्या तर ते जास्त चांगलं आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म, बरोबर आहे.
आणि हम्म
आणि मला असं वाटतं ना का आपल्याला काय आवडतं किंवा आपल्याला काय करायला आवडतं तेच आपण दाखवलं पाहिजे नाही का.
हम्म बरोबर आहे.
जो काय ट्रेंड चाललाय की त्याच्याबरोबर आपण चालणं मला नाही वाटत की हे योग्य आहे नाही का.
पण हम्म अर्थात त्यात काय चुकीचं आहे किंवा बरोबर आहे हेच ठरवणं, दीपाली म्हटलं असं काय, हा हा
हम्म, चुकीचं आहे आपण म्हणत नाही, पण प्रत्येकाचे एक विचार असतात नाही का. तर आपण आपल्या विचारांशी सहमत किंवा प्रामाणिक असलं तर कधीही चांगलं नाही का.
बरोबर आहे.
आपण एक दिशा ठरवली आहे की त्याच्यावरच आपण चालायचंय.
हम्म. कधी कधी असं पण होऊ शकतं पुढे जाऊन आम्ही त्यातली एखादी गोष्ट करल समजा, असं नाही होणार, म्हणजे होणार होण्याची शक्यता कमी आहे, पण तरी सुद्धा झालं तरी सुद्धा माणूस कायम बदलत असतो.
हम्म. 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 होणारच नाही, हे शक्यच नाहीये. हा. हम्म.
पुढे जाऊन त्याला कदाचित रिअलायझेशन होऊ शकतं की अरे हा पण विषय चांगला आहे.
हम्म.
अर्थात गाण्यांवर व्हिडिओ करणं आणि रस्त्यावर डान्स करून व्हिडिओ करणं असे आम्ही कधी कधी ते स्लाइड करताना जरी दिसलं तरी मला बघू वाटत नाही, म्हणजे त्यामुळे मी डेफिनेटली त्यापैकी
मी कधी कधी ह्यांना दाखवलं तरी हे असे मान हलवतात की म्हणजे ह्यांना ना अक्षरशः कीव येते अशा लोकांवरती.
हा नाही असं नाही काय, असं कमेंट करण्यात काय पॉईंट नाही.
हा.
त्यांचा त्यांच्यापाशी त्यांचा विचार त्यांच्यापाशी, त्यांनी करावं, त्यांना ते आवडतं अर्थात, आणि आम्हाला जे नाही आवडत ते आम्ही नाही करत शक्यतो.
बरोबर, बरोबर आहे.
असं आहे.
हो ना, खरंय.
पुढच्या पिढीला काय द्यायला पाहिजे, माझा थॉट तरी हा आहे, म्हणजे की बघणाऱ्यांनी काय बघितलं पाहिजे, आपण काय दिलं पाहिजे, आपली जबाबदार नागरिक म्हणून काहीतरी कर्तव्य की देताना काय कंटेंट दिलं पाहिजे, तो आवडू नाही आवडू अर्थात.
बरोबर आहे.
म्हणजे आम्ही आत्ताच बोलत होतो की मी ज्यावेळेस त्या टाईपच्या विचारां वैचारिक विषयावर व्हिडिओ करतो त्याचे व्ह्यूज आहेत ना ते इतके कमी असतात, आम्हाला माहिती आहे ते, आणि म्हणून काय आम्ही ते बंद करत नाही.
हा, पण मला नाही वाटत की जरी ते कमी असले तरी ठीक आहे ना, म्हणजे प्रत्येकाला आवड असेलच नाही असं नाही की कारण पण आपले जे विचार आहेत ते आपण मांडतच राहिले पाहिजे.
हा हम्म कारण हम्म
त्याच्यासाठी हा खरं तर प्लॅटफॉर्म आहे की आपले चांगले विचार आपण समाजात मांडले.
हा पाचशे लोकांनी जरी तो व्हिडिओ बघितला तरी मी समाधानी असतो, कारण की ते विचार कमीत कमी त्या पाचशे लोकांपर्यंत पोहोचू शकतो आपण.
हम्म. बरोबर आहे.
त्यातल्या चारशे लोकांना ते ऑलरेडी माहिती असतील, पण शंभर लोकांना जर ते नव्याने माहिती झाली तर तो माझा खरा विन आहे.
खरंय.
आणि त्यासाठी एवढ्या म्हणजे दीपालीने भरपूर म्हणजे दीपालीचे बरेच व्हिडिओ आहेत आणि त्याला बराच ऑडियन्स आहे, त्याचा पण मला भरपूर अभिमान वाटतो, कारण की चांगल्या गोष्टी लोक बघतात त्याचं कौतुकच आहे.
हम्म.
आता हा विषय वैचारिक विषय थोडासा अजून थोडासा जड विषय असतो जनरली, कारण लोकांना एंटरटेनमेंट बघायला आवडतं आणि आजकालच्या स्ट्रेसफुल जगामध्ये म्हणजे ॲग्रीज आहे की एंटरटेनमेंट, कॉमेडी किंवा ह्या टाईपवर जरा भर पडणं शक्य आहे.
हम्म.
आजूबाजूला स्ट्रेस असतो सगळीकडे, बऱ्याच लोकांना असं वाटतं, म्हणजे ते मान्यावर पण आहे, परंतु त्या सगळ्यातनं वेळ काढून थोडासा विचारांवर पण आपण भर दिला पाहिजे हे आम्हाला वाटतं.
बरोबर.
म्हणून आम्ही ते आठ दहा व्हिडिओ झाले असे की त्यातनं एखादा व्हिडिओ आम्ही असा वैचारिक करतो. जसं माग आता बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जयंतीनिमित्त एक मेसेज दिला होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या वेळी तर म्हणजे त्यांच्या शिवजयंतीच्या वेळी तर आम्ही नेहमीच करतो, आणि हे सगळ्याच सगळ्याच महापुरुषांच्या वेळी करावं असं आम्हाला वाटतं अधूनमधून, कारण की त्यांना आपण सन्मान केला पाहिजे, त्यांच्यामुळं कुठेतरी आपण आज सगळेजण चांगलं आयुष्य जगतोय असं मला वाटतं.
हम्म. हो.
म्हणून तो एक मेसेज गेला पाहिजे पुढच्या पिढीसाठी, चांगला आहे, महत्वाचा आहे.
हम्म.
असं असतं. म्हणजे व्ह्यूज कमी आले तरी आम्हाला त्याचं दुःख नसतं, मला तर नसतं कधी दुःख. अगदी एक जरी माणसाने बघितला तरी तो शेवटी बोनसच आहे, म्हणजे झिरोपेक्षा एक चांगलाच आहे ना, असं आहे.
हो हो ना, बरोबर आहे.
त्यामुळं हां आता गार्डनचे अपडेट घ्या.
तर चला आता आपण घेऊयात आवरून, आता थोडंफार क्लिनिंग करून घेते. आता लवकरच अंधार पडेल, आता दिवस पण लवकर, मला वाटते सनसेट आता सहा सव्वा सहालाच होते सनसेट, आता लवकरच होईल आता सनसेट.
बरोबर.
परत घरातलं पण क्ली आवरावर करायची आहे, कुकिंग करायचंय, शौर्य आहे, शौर्याचा स्टडी चालू आहे आतमध्ये. <laughs> तर आम्ही आता चहा घेऊन झालाय, आता थोडंफार क्लिनिंग करूया. चला तुम्ही पण मला हेल्प करू लागा.
चला आता परवा दिवशी हवा आल्यामुळे ना ही कमान पडली होती, मेटलची आहे आणि गंजल्यामुळे पडली असेल ती. आता हा आम्हाला तसाही हवेल काढायचाच होता खरं तर, त्यामुळे आता चांगला निमित्त मिळालं त्यासाठी. आता हे कट करून आम्ही सगळं काढणार आणि नवीन वेल लावणार आहे ते एक.
हम्म, तर कसं आहे त्याला गुंडाळलंय सगळं आहे ना.
हम्म, त्यामुळे आता काढायला थोडासा
हे काय मला वाटतं डायरेक्ट तिथनंच कट मारला तर आपण.
नाही, ते हळूहळू काढायला लागेल ना पीसमध्ये, कारण टाकताना कचऱ्यात जाणार नाही ते सगळं.
हो, आणि ही कमान परत लावता येईल का आपल्याला आहे त्या पोझिशनला?
नाही वाटत मला नवीनच घ्यायला लागेल, कारण ती ब्रेक झाली मध्ये.
हो का? हां, खूप जोराची हवा होती त्या दिवशी आणि अचानक आवाज आला काहीतरी पडल्याचा आणि मला कळलंच नाही, मी बाहेर येऊन पाहिलं नाही, पण नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन बाहेर पाहिलं तर समजलं की अरे हे पडलंय म्हणून. पण लकीली आपल्या ह्या गौतम बुद्धांच्या स्टॅच्यूला इथे काही झालं नाही. तर इकडे तुम्ही गार्डनमध्ये पाहिलंच होतं, जेव्हा आई आणि बाबा होते तर त्यांनी कुठल्या कुठल्या भाज्या लावल्या होत्या. दोडका लावला होता, भरपूर दोडके आले, दोडक्याला भरपूर भाज्या म्हणजे भरपूर भाज्या खाऊन झाल्या आमच्या खरं तर दोडक्याच्या. आणि नेमके सुरू आहे दोडके यायला सुरुवात झाली आणि ते गेले होते तोपर्यंत. आणि इकडे ही गवार पण एक दोन तीन भाज्या केल्या मी गवारीच्या आणि आता ती संपत आली आहे, तर तरी पण अजून निघतात नाही का, रोज थोडे थोडे निघतात. मग मी काय करते, एक आठवड्याभराच्या रोज अशी थोडी थोडी काढून आहे ना मग स्टोअर करते फ्रीझरमध्ये आणि मग त्याची एक भाजी होते. तर हे पाहू शकता अशी गवार आली आहे. तर असे रोज मी अशा कट करून घेतल्या ना तर एक एक दहा दहा वीस वीस अशा गवारीच्या शेंगा निघतात. हे बघा पाहू शकता किती छान आहे, एकदम मोठ्या मोठ्या लांब लांब गवारीच्या शेंगा आहेत.
हम्म, कवळ्या आहेत आणि चांगलं.
हा ना, आणि भाजी तर खूप भारी लागते, म्हणजे इथं तर फ्रेश मिळतच नाही आम्हाला गवारीची भा-, म्हणजे गवार फ्रेश नाही मिळत, मिळते पण ती फ्रोझन असते, पण फ्रेश टेस्ट खूपच भारी, म्हणजे भाजीची टेस्टच खूप भारी लागते.
हम्म.
आणि दोडके पण दाखवते मी तुम्हाला आलेले, हे खूप मोठे झालेत, मला काढायचं राहून गेलं हे, तर मी हा एक तसाच ठेवणार आहे, मी याची बी बनवणार आहे ह्याच्यापासून. आणि हा एक आहे ना मी आत्ता हा कट करून घेणार आहे. तर हा पण थोडासा आहे ना कडकच झालेला आहे, पण मी ह्याचा आहे ना ठेचा बनवणार आहे. तर हा एक कट करून घेते, हे पाहू शकता तुम्ही दोडका. आणि त्याच्यानंतर आहे ना असे छोटे छोटे पण आले तिकडे, हे बघा इथे पाहू शकता तुम्ही, असे छोटे छोटे लागलेत अजून इथे, इथे एक आहे खाली अजून.
ते ते आहे, ते
आणि इकडे पण आता ही भेंडी आहे, इथे गवारच आहे, परत भेंडी. आणि ना इथे आईनी हा लावलेला आहे ना वांग पण लावलेलं आहे, वांग्याचं झाड, तर पाहू शकता त्याला पण आता इथं फुलं आली आहेत. आईन ते गेले त्यावेळी खूप छोटी होती झाडं, बघा इथं फुलं आले वांग्याला.
हम्म.
आणि इकडे अजून आहे ना मी आता एक चार पाच दिवसापूर्वी मेथी पण लावली आहे, तर मेथी पाहूयात आता आपण किती छान आली आहे मेथी. इकडे ठेवते मी हे.
तर ही मेथी इथे लावलेली आहे, एकदम छान आली आहे, मस्त त्याला अशी सावली वगैरे केली आहे. तर आम्हाला खरं तर हे कापड चेंज करायचं, इथे ग्रीन क्लॉथ लावायचं आहे आम्हाला. ज्यावेळी आम्ही हे लावले ना त्यावेळी पण मला अशा कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही हे ग्रीन कापड का लावलंय वरती.
हे पहिल्या व्हिडिओ आलेलं सजेशन आहे.
हो, ते सगळे ऍक्च्युली ते आम्हाला पण माहिती आहे की काळं कापड नसतं लावायचं, ते जास्त हीट ऑब्झॉर्ब करतं. पण ते चेंज करायचं राहिलं, ते राहूनच गेलं. पण ह्यावेळी आम्ही नक्की करू. पण आता तसंही थंडी सुरू होणार आहे, मला वाटतं आता डायरेक्ट पुढच्या वर्षीच आम्ही बदलू ते.
ते आपण वेगळ्या पर्पजसाठी आणलं होतं आणि ते फ्री घरात वाया जाण्यापेक्षा ते लावलेलं कधीही चांगलं ना शेवटी.
हो हो, त्यामुळे मग त्यामुळेच आम्ही ते लावलं होतं.
हां, म्हणून
कशासाठी आणलं होतं बरं आपण हे?
बहुतेक पुढची ती माती इकडे तिकडे धूळ उडू नये म्हणून आणलं होतं, काहीतरी रिझनसाठी आणलं.
हा, त्यासाठी आणलं होतं. म्हणजे खूप आहे घराचं आमचं कन्स्ट्रक्शन झालं ना तर त्यावेळी आणलं होतं ते. नंतर आमच्या लक्षात आलं की ह्याला सावली केली पाहिजे, म्हणून मग खरं तर आम्ही ते कापड वापरलं होतं. आणि पपईला पण फुलं आली आहेत, मी तुम्हाला दाखवते पपई. तर इकडे हे आपलं पपईचं झाड, हे बघू शकता तुम्ही पपईचं झाड. आईंनी लावलेलं पपईचं झाड, बाबांनी पाणी घालून त्याची काळजी घेतली एवढ्या उन्हाळ्यामध्ये चार महिने, आणि आता त्याची फळं आम्ही खाणार. <laughs> कुंडीत लावलं होतं.
कुंडीत लावलं होतं त्याचं, त्याने हे कुंडीतलं त्याचं ब्रेक करून त्याची मुळं आता खाली गेलीत, जमिनीत गेलीत.
हा, खाली गेली आहे ते एकदम खाली नाही का. पण खूपच भिंतीच्या जवळ झाले ते, है ना, थोडंसं अलीकडं पाहिजे होतं.
हो नाही, आम्ही ते रोप फक्त हां रोप लावून ठेवलं होतं की कुणाला तरी द्यायला होईल.
ऍक्च्युली आपण काय करायला पाहिजे होतं, थोडंसं मोठं झालं ना तेव्हाच कुंडी उचलून दुसरीकडे ठेवायला पाहिजे होती आपण.
हम्म, पुढच्या वेळी तसं लक्षात घेता येईल.
हा, तर चला आता कुठे गेलं माझी. ह्या ठिकाणी ना मी हरभऱ्याची भाजी पण लावलेली आहे आणि इथे ना मध्ये तो गहू पण उगवून आलाय, कारण की मी ज्यावेळी इथं गार्डनमध्ये गहू क्लीन केला होता ना, तर मी ते क्लीन केल्यानंतर काही उरलेला खाली सांडलेला गहू मी इथं टाकला होता, तर तो पण असा उगवलाय. तो ॲक्च्युली मला आता काढून टाकायचा आहे, कारण त्याचा काहीच उपयोग होणार नाही आहे. आणि हरभऱ्याची भाजी पाहू शकता तुम्ही किती छान आली आहे. अशी खुडून मी त्याची भाजी बनवणार आहे, मला खूप आवडते हरभऱ्याची भाजी. तर हे पाहू शकता तुम्ही. आणि आता थोडंसं एकदम हंड्रेड पर्सेंट नाही पण थोडंसं क्लिनिंग झालेलं आहे आमचं. आता हे बारीक बारीक पानं उचलायची आहेत तेवढी, तर ती ब्लोअरने आम्ही क्लीन करू नंतर. आणि हा जो वेल होता जास्मिनचा तो आता असा कट केला, तर पाहू शकता त्याचं हे केवढं खोड झालं होतं कडक.
तर आता तो कट केला आणि परत आता आणून दुसरा लावू. आता लवकरच इकडे पावसाळा सुरू होईल, तर पाऊस एकदा पडल्यानंतर आम्ही दुसरा वेल आणून लावणार आहे जास्मिनचा तिथे. ही कमान आता रिसायकल बिनमध्ये जाईल. आणि इकडे काहीतरी प्रयोग करायचं काम चालू आहे ह्यांचं.
आता हे तुम्हाला आयडिया नाही मला, म्हणजे इंडियात बरेच जण वापरत नसेल, माहिती आहे का नाही ते पण मला माहीत नाही, कारण मला माहीत नव्हतं. ह्याला रुटिंग हार्मोन हार्मोन जेल म्हणतात. म्हणजे हे ना झाडांच्या, म्हणजे आपण काठी जेव्हा लावतो, गुलाबाची काठी लावतो आणि गुलाबाला म्हणजे फुटतात पा पानं फुटतात त्या काठीला पण, त्याच्या फांदीला. तसं ही आता मी ह्या वेलाची फांदी लावतो. ह्या जाईजुईचं नाही, जास्मिनचं आहे का ते त्या टाईपचं.
जास्मिन आहे हो, पण आहे ना ह्याच्यात पण प्रकार असतात. हा जो आहे ना हा वेगळ्या प्रकारचा आहे, ह्याची वे म्हणजे वेगळीच आहे ह्याची पानं पण तुम्ही पाहू शकता, ही अशा टाईपची पानं होती ह्याची.
हो. तर मुद्द्याचा भाग असा आहे की हे आता मी ह्याला हे लावतोय जेल, कारण की ह्याने काय होतं की म्हणजे ना लवकर सडत नाही आणि ना त्याला मुळं फुटायला लवकर ना मदत होते थोडीशी.
हम्म. तुम्ही हे कुंडीत लावणार आहे का आता?
नाही, हे मी मातीत लावणार पलीकडं.
हो का?
कुठलं तर कोणाला तरी, म्हणजे कोणाला आपल्या फॅम मित्रांपैकी कोणाला पाहिजे असेल तर ते उपयोगी येईल.
हां. ह्याच्या आधी हे सक्सेसफुल झाला आहे का प्रयोग?
ह्याच्या दुसऱ्या झाडाचा लावता, दुसऱ्या ह्याचा लावता.
I think आपण आहे ना डाळिंबाचा ट्राय केला होता.
हां, डाळिंबाला आला होता, त्यानंतर त्याला पाणी पडलं नाही म्हणून ते जळालं, त्याला कोंब आलता.
हां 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 ओके. तर बघूयात आपण ह्याचं कसं होतंय, याचा प्रयोग सक्सेसफुल होतोय की नाही. आणि हे आता लावून पाहतील तिकडे जमिनीमध्ये खाली, इकडे माती आहे तर इथे लावतील. हां, ह्याच्यात लावणार आहे का तुम्ही?
म्हणजे त्याला पाणी पडत राहील किमान.
हां बरोबर, इथे हे पाण्याचा पॉईंट आहे इथे, तर इथे लावा. तिकडे लावता का? मला वाटते तिकडे नका लावू, इथे लावा ह्या साईडला. हां तिथे लावा. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, तर ही फुलं पाहू शकता कशी फुलली आहेत, किती छान दिसत आहेत, एकदम येलो येलो फुलं अशी दोडक्याची, किती भारी वाटतात. आणि ना हे शेवग्याचं झाड आहे, तर याला आहे ना शेवगा पण आलाय, शेंगा मी दाखवते तुम्हाला. तर किती कवळ्या आहेत त्या अजून, मला माहीत नाही किती वाढतील आता, माहीत नाही, कारण की आता सीझन नाही आहे इकडे शेवग्याचं, जस्ट संपलाय. याला आत्ता आल्यात फुलं आणि फळं, म्हणजे शेंगा आत्ता लागल्या त्याला. सनसेट झालाय, तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आता अंधारच पडलाय. तर चला मग आता आमचं गार्डन क्लिनिंगचं काम सुरूच आहे, पण ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते, कारण की अजून पुढे काय काय करत राहिलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आपला. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आमचा हलका फुलका व्हिडिओ कसा वाटला हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि मी लवकरच तुमच्यासाठी छान छान व्हिडिओज घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि आपले असेच व्हिडिओज तुम्ही पाहत राहा. आई बाबा असताना जसं तुम्ही आपल्या व्हिडिओजला प्रेम देत होते तसंच इथून पुढे पण द्या अशी मी आशा करते. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.